भिंगाचे उपयोग बघायचे आणि मानवी डोळा जो एक प्रकारचा भिंगच आहे तो सुद्धा आपल्याला समजून घ्यायचा आहे. आजचं सेशन महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपण सुरुवात करतो आहोत. विज्ञान स्टेट बोर्डचं आपण बघतोय. मॅक्झिमम सेशन्स घेऊन आपलं दहावीचं पुस्तक या ठिकाणी आपण कंप्लीट करतो आहे. आठवी झालं, नववी झालं, दहावी झालं. टार्गेट आहे तिन्ही या ठिकाणचे हे बुक्स तुमच्यासाठी आगामी परीक्षांमध्ये महत्त्वाचे असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन, ते डाउनलोड करायचं आहे, त्या ठिकाणी जाऊन प्रवेश घ्यायचा आहे. जे नवीन मित्र आहेत त्यांना दिशा भेटणार आहे. काय बघायचं आहे आपल्याला आज? आपल्याला भिंग बघायचं आहे, आपल्याला अपवर्तित किरणांचे रेखन बघायचे, चिन्ह संकेत बघायचे, मानवी डोळा आणि भिंगाचं कार्य बघायचं. बघा हा मुद्दा इथे महत्त्वाचा आहे जास्त. दृष्टीदोष आणि त्यावरचे उपाय, भिंगाचे उपयोग. तुम्हाला दृष्टीदोषावर सातत्याने सरळ सेवेचे एक्झाम असू द्या किंवा MPSCच्या विविध एक्झाम्स असू द्या, तुम्हाला दृष्टीदोष, निकटदृष्टीता, दूरदृष्टीता, वृद्धदृष्टीता यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. मग त्यामध्ये अंतर्वक्र भिंग वापरायचं की बहिर्वक्र भिंग हे सुद्धा विचारलं गेलेलं आहे. आणि मला वाटतं या सगळ्या बाबी तुम्ही समजून घेणार आहात. आधी आपण थोडंसं टेक्निकल समजून घेऊ की भिंग बनतोय कसं आहे. भिंग म्हणजेच लेन्स, भिंगे, लेन्सेस आणि एकवचनी. बघा दैनंदिन जीवनामधले भिंग कशासाठी? वृद्ध माणसं आहे, वाचन करायचं आहे, भिंग म्हणजे भिंग म्हणजे चष्माच. घरच्या प्रवेशद्वाराला जे नेत्रगोल असतं ना ते बसवलेलं, ते भिंगच असतं. घड्याळाच्या दृष्टीसाठी जो आपण ते डोळ्याला ते कारागीर लावतो ना उपकरण, ते भिंगच असतं. हे सगळे भिंग आहे. चष्म्यामध्ये सुद्धा भिंग असतं. भिंग हे दुर्बिणी तयार करण्यासाठी सुद्धा वापरले जातं. भिंग काय आहे? दोन पृष्ठभागांनी युक्त असं एक पारदर्शक माध्यम आहे. सोप्या शब्दात ते पारदर्शक माध्यम आहे. ज्या भिंगाचे दोन्ही पृष्ठभाग गोली आहे आणि बाहेरच्या बाजूने फुगीर आहेत त्यांना द्विबहिर्वक्र भिंग असं आम्ही म्हणतोय किंवा दुहेरी बहिर्वक्र भिंग, बहिर्गोल भिंग असं म्हणतोय. बघा या ठिकाणी तुम्हाला हे भिंग जे आहे असे जर असेल की दोन्ही बाजूला फुगीर भाग आहे, बघा आता हे नावातच आहे द्विबहिर्वक्र. आता एका बाजूला सरळ आहे आणि एका बाजूला थोडासा फुगीर आहे, याला समतली बहिर्वक्र, समतल, एक बाजू समतल आहे. आता दोन्ही बाजू याच्या बहिर्वक्र झालेले आहे, आंतरवक्री बहिर्वक्र आपण याला म्हणणार. पुढे हे द्वि आंतरवक्र या ठिकाणी आपण याला म्हणतोय. त्याच्यानंतर समतली म्हणजे एक भाग समतली आणि दुसरा आंतरवक्र आहे, आणि बहिर्वक्री आंतरवक्र, दोन्ही भाग आंतरवक्री आहे. बघा हे सहा प्रकार या ठिकाणी भिंगाचे आपल्याला आकृतीवरून समजतायत आणि मला वाटतं एवढंच लक्षात ठेवायचं. आता इथे मध्यभागी जाड असणारा भिंग हे दुही बहिर्वक्र आहे. दोन्ही पृष्ठभागा आतल्या बाजूने जर गोली असेल, दोन्ही आतल्या बाजूने बघा ही, याला आम्ही सरळ द्वि आंतरवक्र म्हणणार आहोत. ओके, आता या ठिकाणी तुम्हाला आकृती दाखवलेली आहे. भिंगातून जाताना प्रकाश किरणाचे दोनदा अपवर्तन होते हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. एकदा इथे होणार, एकदा इथे होणार. आत जाताना आणि बाहेर पडताना आपण बघतो आहे किरणांची दिशा बदलते आहे आणि मग भिंगांना दोन गोलीय पृष्ठभाग असतात हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि त्याच्यातला प्रत्येक पृष्ठभाग हा संपूर्ण गोलाचा एक भाग असतो हे माहीत असलं पाहिजे. आता हे जे भिंग असतात, हा जो तयार होतो एका गोलापासून तयार होतोय. पहिला मुद्दा, एक वर्तुळ आपल्या समोर आलं पाहिजे, ते वर्तुळापासून हा भिंग तयार होतोय. आता याच्यामध्ये एक असं वक्रता केंद्र, ते वर्तुळामधलं जे आहेत सेंटर ऑफ कर्व्हेचर आपण ज्याला म्हणतोय, वक्रता केंद्र एक असतं या ठिकाणी. मध्यभागी जे असतं ते वक्रता त्रिज्या असते मध्यभागापासून, हा जो मध्यभाग आहे तिथून जे एका साईडला कुणीकडे तरी अंतर आहे ती त्रिज्या असते. मुख्य अक्ष असतो, म्हणजे असं मध्यभागून जी जाणार रेषा आहे तिला आम्ही मुख्य अक्ष म्हणणार. प्रकाशीय केंद्र असणार, ऑप्टिकल सेंटर आपण ज्याला म्हणतोय. या ठिकाणी तुम्ही हे ओ स्वरूपात बघतायत ऑप्टिकल सेंटर. मुख्य नाभी असते, फोकस, प्रिन्सिपल ऑफ फोकस असतो. एवढे मुद्दे या ठिकाणी असतात हे लक्षात ठेवायचं आहे. बघा या ठिकाणी यफ भिंगाची मुख्य नाभी तुम्ही बघताय, जी यफ आहे ना त्याला आम्ही भिंगाची नाभी असं म्हणतो. नाभी महत्वाची आहे, तेवढा एक मुद्दा लक्षात राहू द्या. आता याच्यातून काही अपवर्तित किरणं बाहेर पडतात. बघा अपवर्तित किरणं म्हटलेलो आहे कशा पद्धतीने. आता बहिर् गोल भिंगा आहे, याच्यातून तीन पद्धतीचे प्रतिमा मिळतात, त्याच्या किरणाकृती या ठिकाणी दिलेल्या आहेत. बघा आपाती किरण असा आलाय, तो या बहिर्वक्र भिंगातून असा फिरून असा जाणार आहे ते या नाभीतून. बघा पहिली अशा पद्धतीची, म्हणजे याच्यात ते नियमच तयार होतात. बहिर्वक्र भिंगाद्वारे मिळणाऱ्या ज्या प्रतिमा आहेत, आपाती किरण हा मुख्य अक्षाला असा समांतर आला तर पुढे तो अपवर्तित हा किरण मुख्य नाभीतून जातो. बघा मुख्य अक्षाला समांतर येतोय, मुख्य नाभीतून जातोय. दुसरं, आपाती किरण हा मुख्य नाभीतून येतोय आणि अपवर्तित किरण हा मुख्य अक्षाला समांतर जातो आहे. पुढचं, आपाती किरण भिंगाच्या केंद्रातून जर जात असेल इथून तर तो सरळ निघून जातो आहे. बघा बरं, केंद्रातून जातोय, इथे समांतर येतोय, नाभीतून जातोय, नाभीतून येतोय, समांतर जातोय आणि केंद्रातून सरळ निघून जातोय. हे तीन मुद्दे तुम्हाला या ठिकाणी माहीत असले पाहिजे. आता याच्या प्रतिमा कशा मिळतात आपण बघा, एक आरशाच्या प्रतिमा आपण बघितल्या, आरशातल्या प्रतिमा आपण बघितल्या, इथे भिंगातल्या प्रतिमा आहे. दोन गोष्टी वेगवेगळ्या आहे. मी तिथे तुम्हाला काही शॉर्टकट सांगितले होते, इथे तसेच सांगणार आहे. तुम्ही जर बघितलं ना या ठिकाणी एक गोष्ट, प्रतिमाचं स्वरूप आहे का याच्यावर प्रश्न येतो. इथे एकच लक्षात ठेवायचं, वास्तव आणि उलट. बघा आता हे अनंत अंतर असेल वास्तव, F1च्या पलीकडे असेल वास्तव, F1 वर असेल वास्तव, कुठे असू द्या वास्तव वास्तव वास्तव. फक्त नाभी आणि प्रकाशीय मध्याच्या मध्ये असेल ना तर आभासी आणि सुलट, बस तेवढं. नाभी आणि प्रकाशीय मध्य, आभासी आणि सुलट, तेवढं लक्षात ठेवा. खूप लहानपासून मोठं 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 होत जात आहे खाली. त्या भिंगांच्या ज्या प्रतिमा आहेत भिंगातून येणारे, तेवढे या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. प्रतिमा कशा पद्धतीने मिळत आहेत ते तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. अपवर्तित किरण नाभीतून जातो, हे आपण वरती तीन नियम बघितलेले आहेत. त्या टेक्निकलमध्ये जास्त आपण घुसणार नाही, टेक्निकलमध्ये आपण जास्त घुसणार नाहीत. आपण पुढे जाऊया. भिंगांसाठीचे जे संकेत आहेत ते फक्त एक जनरल लक्षात ठेवा.
आपण आरशाच्या बाबतीत सुद्धा बघितले तर इथे बघायचे फक्त एवढंच की डावीकडे जाताना ती ऋण होत जातात, उजवीकडे जाताना धन होत जातात. ओके, वरती जाताना धन होत जातात, खाली येताना म्हणजे वरती ऊर्ध्व अंतर त्याचे धन असतात आणि अधो अंतर ऋण असतात. बस एवढंच लक्षात ठेवा, वरती धन खाली ऋण, डावीकडे ऋण उजवीकडे धन. आपाती किरणांची दिशा जी आहे तेवढंच लक्षात ठेवायचं आणि पुढे जायचं. कार्टेशियन चिन्ह संकेत आपण त्याला म्हणतोय. भिंगाचं सूत्र मात्र तुमच्या डोक्यात पक्का असलं पाहिजे. म्हणजे भिंग, एखादा भिंग आहे त्याच्यातून किती मोठी प्रतिमा दिसते का ते दाखवणारं म्हणजे सूत्र. सोपा सूत्र म्हणजे काय, तुम्ही एखादा भिंग वापरताय ती प्रतिमा किती पट दिसते, 2 पट, तिप्पट, चौपट, ते म्हणजे त्याचं सूत्र. म्हणजे वस्तूचं अंतर किती आहे, प्रतिमेचं अंतर किती आहे. बघा, वस्तूचं अंतर ज्याला आम्ही यू म्हणतोय, प्रतिमेचं अंतर ज्याला आम्ही व्ही म्हणतोय आणि भिंगाचं नाभी अंतर ज्याला आम्ही एफ म्हणतोय, यांचा परस्पर संबंध दाखवणारं जे सूत्र आहे ते म्हणजे भिंगाचं सूत्र. बघा, वस्तूचं अंतर यू, प्रतिमेचं अंतर व्ही आणि भिंगाचं नाभी अंतर एफ यांचा परस्पर संबंध दाखवणारं सूत्र जे आहे ते या ठिकाणी म्हणजे एक व्ही एक छेद प्रतिमेचं अंतर वजा एक छेद वस्तूचं अंतर बरोबर एक छेद नाभी अंतर, अशा पद्धतीचं हे सूत्र तयार होतं. हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. कोणत्याही गोली भिंगासाठी वस्तूच्या भिंगापासूनच्या सर्व अंतरासाठी हे सूत्र सारखं असतं हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि आम्हाला अभ्यास करायचा असेल तर आम्हाला अभ्यास कट्टा ॲप माहीत असलं पाहिजे. अभ्यास कुठे करायचा तर अभ्यास कट्टा ॲपवर करायचा. आम्रपालीताई, तुम्ही आपले आधीचे लेक्चर्स आहेत राज्यसेवेसंदर्भात यूट्यूबला तुम्हाला दिसतील, त्या ठिकाणी जाऊन त्या लेक्चर्समधून राज्यसेवेची कशी तयारी करायची ते बघू शकतात, तुम्हाला त्याच्यातून बरंचसं कळेल. ग्रामसेवक विजयी भव बॅच या ठिकाणी तुम्ही बघतायत. पोलीस भरती, तलाठी, आरोग्य भरती, कृषी सेवक सगळे बॅचेस तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर भेटतील. वरती जी आकृती तुम्हाला सांगितलं मी, ऊर्ध्व अंतरे, अधो अंतरे, ऊर्ध्व म्हणजे वरती जाणारे धन अंतर असतात, खाली जाणारे ऋण असतात, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. डावीकडे ऋण असतात, उजवीकडे धन असतात, ते लक्षात ठेवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वस्तू ही नेहमी भिंगाच्या डावीकडे ठेवतात, भिंगाच्या डावीकडे म्हटलेलं आहे. या ठिकाणी चिन्ह संकेताबद्दल आपण बोलतो आहे. आता विशालन कशाला म्हणतोय आम्ही, मॅग्निफिकेशन कशाला म्हणतो? मी आता जे तुम्हाला बोललो ना, किती मोठं दिसतंय प्रतिमा त्या भिंगातून, ते विशालन म्हणजे प्रतिमेच्या उंचीचं वस्तूच्या उंचीशी असलेलं गुणोत्तर. म्हणजे वस्तू जर एवढी आहे, 1 फूट आहे, प्रतिमा किती फूट दिसते, 2 फूट, 3 फूट, काय, ते म्हणजे गुणोत्तर, ते म्हणजे विशाल. प्रतिमेचं अंतर भागिले वस्तूचं अंतर या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. भिंगाची शक्ती, पॉवर ऑफ लेन्स आम्ही कशाला म्हणतोय बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. Power of lens, कशाला म्हणतो आम्ही भिंगाची शक्ती? आपाती प्रकाश किरणाचे अभिसरण किंवा अपसरण करण्याचे भिंगाच्या क्षमतेला भिंगाचे आपाती प्रकाशाचं एकतर अभिसरण करणार किंवा अपसरण करणार, दोन गोष्टी. अभिसरण आणि अपसरण हे दोन शब्द मी तुम्हाला शिकवलेले आहे, आता पुढे इथे पुन्हा येतील. भिंगाची शक्ती पी म्हणतो आम्ही तिला, पॉवर ऑफ लेन्स, ही नाभीय अंतरावर अवलंबून आहे. भिंगाचं नाभीय अंतर किती आहे आणि ती भिंगाची शक्ती मीटर या एककामध्ये मोजली जाते. हा तो नाभी अंतराचा व्यस्तांक असतो. थोडक्यात भिंगाची शक्ती डायॉप्टरमध्ये मोजली जाते. एक डायॉप्टर बरोबर 1/1 मीटर. हे डायॉप्टर तुम्हाला अनेक वेळा विचारलंय. भिंगाचं एकक म्हणूया आपण त्याला. हा, पी बरोबर 1/F M आपण त्याला म्हणतोय. भिंगाचा संयोग आहे, कॉम्बिनेशन ऑफ लेन्सेस जे आहेत ते कशा पद्धतीने होत आहे. दोन भिंगाची शक्ती एकत्र आली की मग त्याच्यापासून एक परिणामी शक्ती तयार होती, ते आम्हाला माहीत असली पाहिजे. विशालन कसं होतंय ते या ठिकाणी दिलेलं आहे. आता या भिंगाचाच एक भाग म्हणजे मानवी डोळा म्हणजे एक भिंगच आहे, हे मात्र तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मानवी डोळा कसं कार्य करतोय, Human eye and working of its lens. मानवी डोळा एक पातळ पारदर्शक असं पटल आहे आपल्या डोळ्यावर, त्याला आम्ही पारपटल असं म्हणतोय. बघा काय म्हणतो त्याला आम्ही, पारपटल असं म्हणतो आहे. आणि या पटलातून प्रकाश हा डोळ्यामध्ये प्रवेश करतो आहे, पारपटलातून. लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. डोळ्यात प्रवेश करणाऱ्या प्रकाशाचं जास्तीत जास्त अपवर्तन पारदर्शक पटलावर होतं आहे. या पटलाच्या मागे एक गडद मासल असा पडदा आहे. आपण आपला डोळा बघायचा आरशामध्ये, तुम्हाला लक्षात येईल बुबुळ असतं त्या ठिकाणी. ते बुबुळ जो मासल पडदा आहे तो वेगवेगळ्या आकाराचे बुबुळ असतात. काही लोकांचे डोळे गाढे असतात, काहींचे कसे असतात, बरोबर आहे. ते बुबुळ, ते बुबुळाचे रंग, बुबुळाच्या मध्यभागी एक छोटंसं छिद्र आहे, त्याला आम्ही बाहुली म्हणतो. आणि ही बाहुली काय करते, डोळ्यामध्ये प्रवेश करणाऱ्या प्रकाशाचं प्रमाण नियंत्रित करते आहे डोळ्याची बाहुली. मग प्रत्येकाचं एक कार्य आहे. या डोळ्याची बाहुली काय करते, प्रकाशाला नियंत्रित करते आहे. ती बुबुळामध्ये आहे एक छोटंसं छिद्र स्वरूपात, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. म्हणजे प्रकाश जास्त असेल ना बाहुली आकुंचित होणार आणि प्रकाश त्या ठिकाणी कमी असेल तर बाहुली रुंदावणार. विरुद्ध क्रिया या ठिकाणी आहे. पुढे एक बुबुळाच्या पृष्ठभागावर एक पारदर्शक पटलाचा फुगवटा आहे. पुढे डोळ्याच्या बाहुलीच्या लगतच मागे पारदर्शक द्विबहिर्वक्र स्फटिकमय असा भाग आहे. ते भिंग होय बघा, द्विबहिर्गोल बघा बरं का, भिंग कसं आहे, आंतरगोल नाहीये मानवी डोळ्यातलं भिंग, द्विबहिर्गोल आहे. उद्या सोपा प्रश्न तुम्हाला जर विचारला गेला की मानवी डोळ्यातलं भिंग हे कसं आहे, द्विबहिर्गोल आहे. आपण ते भिंगाचे 6 प्रकार बघितले, त्याच्यामधला एकच प्रकार या ठिकाणी मानवी डोळ्यासंदर्भातला आहे, तो म्हणजे द्विबहिर्गोल. ते भिंग स्फटिकमय आहे, नाभिअंतराची सूक्ष्म असं अदलाबदल करतोय आणि वास्तव आणि उलट प्रतिमा. बघा मानवी डोळ्याच्या आतील पडद्यावर आभासी आणि सुलट नाही, वास्तव आणि उलट प्रतिमा तयार होते आहे, हे तुम्हाला माहीत असलं. दोन गोष्टी, द्विबहिर्वक्र भिंग ते आहे, बहिर्गोल भिंग आहे, आणि दुसरं वास्तव आणि उलट प्रतिमा तयार होते मानवी डोळ्यामध्ये. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. लहान लहान मुद्दे आहे, कामाचे आहेत. मानवाचा डोळा, ज्याला डोळ्याचा पडदा, ज्याला दृष्टीपटल म्हणतोय आम्ही, ते एक संवेदनशील असं पटल आहे. यामध्ये प्रकाश संवेदनशील अशा पेशी असतात. या पेशी ज्या आहेत त्या प्रकाशित झाल्या की उत्तेजित होतात आणि विद्युत संकेत तयार करतात. बघ मानवी डोळ्यामध्ये विद्युत संकेत बरं, हे संकेत डोळ्यासंबंधीच्या मज्जातंतूद्वारे मेंदूकडे, म्हणजे डोळा मेंदू सगळं एकमेकांशी कनेक्शन, ते विद्युत संकेत करंट चाललंय मेंदूकडे, तो ते मेंदू संकेतांचा अर्थ लावणार आहे, त्याच्यावर प्रक्रिया होणार आहे. ते कम्प्युटराचे आपल्या हे डोळा मेंदू सगळं कसं भरलेलं आहे, आपल्या डोक्याच्या बाहेर आहे हे सगळं, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. मानवी डोळा म्हणतोय. आता हा मानवी डोळा तुम्ही इथे बघताय, त्याचं एक चित्र तुम्हाला दिसणार आहे या ठिकाणी, व्यवस्थित आपण बघूया ते. बघा कशा पद्धतीचं आहे. तुम्हाला पापण्या माहिती, बाहुली कोणती, ही जी मध्यभागी ना, हे काळी काळी आपण बघतोय ना, ही बाहुली आहे. दृढ पटल या ठिकाणी बाहेरचे पांढरा भाग आहे का, हा दृढ पटल आहे. या पांढऱ्या भागाच्या काळ्याच्या हा मधला भाग आहे का, याला बुबुळ म्हणतोय आम्ही. बघा हे बुबुळ, आणि त्या बुबुळाच्या कडा तुम्ही बघतायत. आता याच्यामध्ये हे सुरुवातीला तुम्ही बघतायत की बाहुली तुम्हाला दिसली आहे, हे नेत्रभिंग या ठिकाणी आहे, हे द्विबहिर्गोल पारपटल, हे एकदम बाहेरचं पारपटल आहे, इकडे हे दृढ पटल आहे, इथे स्नायू आहे, रोमक स्नायू, हे बुबुळ आहे ज्याला परितारिका आम्ही म्हणतोय. पाठीमागं रक्तवाहिन्या, नेत्रचेता, दृष्टिबिंब पाठीमागच्या साईडला तुम्ही बघतायत, दृष्टीपटल या ठिकाणी आहे. मानवी डोळा कशा पद्धतीचा आहे बघा. आता दूरच्या वस्तू बघायच्या असेल ना, डोळ्याचं भिंग चपट होतं, भिंगाचे नाभी अंतर वाढते बघा बरं का, भिंग चपट होणार. लांबचं बघायचंय, भिंग चपट होणार, नाभी अंतर वाढणार लांबचं बघण्यासाठी. जवळचं बघायचंय, भिंग फुगीर होणार. दोन गोष्टी लक्षात ठेवा. फुगीर होतंय म्हणजे बघा चपट झालं ना, असं चपट स्वरूपात झालंय ते, लांबचं बघितलं जाणार. ते फुगीर झालं, जवळचं बघणार. बघा बरं का, हे जवळ जवळ येणार, ते ते जेवढं जेवढं चपट होत जाईल तसं तसं हे लांबचं बघत जाणार. दोन गोष्टी आहेत. सुस्पष्ट प्रतिमा या ठिकाणी मिळत आहेत. भिंगाची जी क्षमता आहे, जे बदल करताय ना नाभी अंतरामध्ये, त्याला समायोजन शक्ती म्हणतो आम्ही. ही फार महत्वाची. ही कमी झाली की मग दृष्टीदोष तयार होतो. समायोजन क्षमता भिंगाची कमी जास्त करण्याची, फुगीरपणा, वक्रता बदलून समायोजन साधता येणं, ओके. पण तरीही नाभी अंतर एक विशिष्ट कमीत कमी त्याचं अंतर आहे, त्याच्यापेक्षा कमी नाही करतायत. किती ते तुम्हाला माहिती आहे, परीक्षेला आलेलं आहे. बघा भिंग चपट होतंय म्हणजे काय करतंय बघा, इथे इथे हा जो भिंगाचा आहे ना, हा भिंग चपटेपणा आहे हा, हे जास्तीत जास्त दूरचं बघणार आहे या ठिकाणी. दूरचं बघण्यासाठी भिंग चपट होत आहे, आणि जवळचं बघायचं असेल ना, जवळचं, तर भिंग फुगीर होत आहे जवळचं बघण्यासाठी. दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता हे जे निरोगी डोळे आहे, कमीत कमी अंतर वस्तू सुस्पष्ट बघायची, डोळ्यावर ताण न येऊ देता बघायचंय, त्याला आम्ही सुस्पष्ट दृष्टीचं लघुत्तम अंतर असं म्हणतोय. आणि वस्तूच्या त्या स्थानाला डोळ्याचा निकट बिंदू असं सुद्धा आम्ही म्हणतोय. बघा, डोळ्याचा निकट बिंदू, वस्तूचं स्थान. निरोगी मानवी डोळा निकट बिंदू 25 सेंटीमीटर अंतरावर असतो. अनेक वेळा हा प्रश्न आलाय, किती जणांनी वाचलाय की यस हे 25 सेंटीमीटर माझं पाठ झालेलं आहे. डोळ्यापासून ज्या जास्तीत जास्त अंतरावर वस्तू असतात ती सुस्पष्टपणे दिसू शकते, त्या अंतराला सुस्पष्ट दृष्टीचं अधिकतम अंतर आम्ही म्हणतो आणि त्याला दूरबिंदू असं म्हणतो. आणि दूरबिंदू हा अनंत अंतरावर असतो. मानवी डोळ्याचा, निरोगी डोळ्याचा दूरबिंदू. बघा दूरबिंदू हा शब्द जरा वेगळा आहे इथे इथे थोडंसं नवं आहे, हटके दे.
ते तो अनंत अंतरावर असतो, लक्षात ठेवा. आता नेत्रगोलाचा व्यास तुम्हाला विचारला तर तो किती असतो? तर तो 2.5 सेंटीमीटर असतो. मानवी डोळ्यामध्ये भिंगाचं कार्य महत्वाचं आहे. नाभीचं अंतर बदलून अंतरावरील वस्तूशी डोळा हा समायोजन करत असतो. निरोगी डोळ्याकरता डोळ्यातील स्नायू शिथिल असताना डोळ्याच्या भिंगाचं नाभी अंतर हे 2 सेंटीमीटर असतं. डोळ्याच्या भिंगाचा दुसरा नाभी बिंदू डोळ्याच्या आतील पडद्यावर असतो, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. बघा, डोळ्याचा नाभीय बिंदू डोळ्याच्या आतील पडद्यावर, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता दृष्टीदोष आणि त्यावरचे उपाय कोणते आहेत? बघा, दृष्टीदोष आणि त्यावरचे उपाय, याच्यावर खूप सारे प्रश्न येतात. पोलीस भरतीसाठी सुद्धा हे लेक्चर्स आहेत. पोलीस भरतीचे क्लास चालू आहेत. अभ्यास कट्टा यावर तुम्हाला पोलीस भरतीचे बॅचेस भेटतील. काय आहे defects of vision, their corrections? बघा, काही लोकांना डोळ्यातील समायोजन शक्ती कमी झाल्याने वस्तू स्पष्टपणे दिसत नाही. डोळ्यातील अपवर्तन दोषामुळे दृष्टी या अंधक होते, स्पष्ट होते. तीन पद्धतीचे दृष्टीदोष असू शकतात. कशा पद्धतीने बघा, त्याचा आपल्या आकृत्याही थोडे समजून घ्यायचे आहे. तीन प्रकारचे दृष्टीदोष असू शकतात. एक म्हणजे लघुदृष्टी, ज्याला आम्ही निकट दृष्टीता असं म्हणतोय, नियर साइडनेस किंवा मायोपिया. याला असा म्हणजे परीक्षेत सुद्धा मायोपिया असा शब्द मराठी देवनागरीमध्ये आलाय काही वेळा. मायोपिया इथे लई सोपं आहे. इथे नावात काय हो, लघुदृष्टीता. बघा बरं का, लघु म्हणजे जवळ, जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात, बस. लघुदृष्टीमध्ये जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात, संपला विषय, संपला. दुसरं काहीच नाही करायचं इथे. डोळ्याचा दूरबिंदू अनंत अंतरावर नसतो, तो जवळ असतो. जवळच्या, आता जवळच्या स्पष्ट दिसतात, पण प्रॉब्लेम काय आहे, लांबच्या नाही दिसत ना. इथे थोडं विरुद्ध अर्थी, जवळच्या स्पष्ट दिसतात पण लांबच्या नाही दिसत. ते लपलेलं वाक्य आहे, ते लांबच्या दिसत नाही. आता ज्यांना लांबचं दिसत नाही त्यांना चष्मा लागतोय, त्यांच्याकडे लघुदृष्टीचा हा दोष आहे, लक्षात ठेवायचा आहे. ओके, म्हणजे याच्यामध्ये काय होते, दूरच्या वस्तूची प्रतिमा ही दृष्टीपटलाच्या अलीकडेच तयार होते, जवळ तयार होते, लांबचं दिसतच नाही त्याला. त्याला इथे इथे बघायचंय ना, इथे ती प्रतिमा इकडेच तयार होऊन जाते, त्याच्यामुळे हे अंधुक दिसतंय. मग हे जर पुढे जाऊ द्यायचं असेल तर मग त्याला काय करायचंय, तो मुद्दा या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी काय होते, पारपटल आणि नेत्रभिंग यांची वक्रता वाढते, त्यामुळे अभिसारी शक्ती या ठिकाणी जास्त होते. नेत्रगोल लांबट होत जातो, त्यामुळे डोळ्याचं भिंग आणि डोळ्यातील दृष्टीपटल यातलं अंतर वाढत जातं. आणि या ठिकाणी मग आंतरवक्र आंतरगोल भिंगाचा चष्मा वापरावा लागतो. बघा, आंतरगोल भिंगाचा चष्मा वापरावा लागतो, त्याचा नाभी अंतर हे ऋण असतं. म्हणजे तुमचा चष्मा, जे चष्मेवाले कार्यकर्ते माझ्यासारखे, तुमचा चष्मा निगेटिव्ह शक्तीचा असेल, निगेटिव्ह म्हणजे मायनसमध्ये जर त्याचा नंबर असेल तर तुमचा हा कार्यक्रम चालू आहे. आंतरगोल भिंग तुमच्या चष्म्यात आहे, नाभी अंतर ऋण आहे, निकट दृष्टीचा दोष आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बस, संपला विषय. दूरदृष्टीता, फार साईटनेस, हायपरमेट्रोपिया म्हणतोय आपण. बघा, एक तो झाला मायोपिया, हायपरमेट्रोपिया कशाला म्हणायचं, इंटरेस्टिंग आहे. दूरच्या वस्तू, दूरदृष्टीमध्ये दूरचं चांगलं दिसतं, जवळचं दिसत नाही. तो जो निकटतम बिंदू आहे तो 25 सेंटीमीटरवर राहायला पाहिजे ना, तो दूर जातो.
डोळ्यातील प्रतिमा जी आहे वस्तूची ती दृष्टीपटलाच्या पाठीमागे तयार होते. आता याच्यामध्ये काय आहे, एकतर पारपटल आणि नेत्रभिंग यांची वक्रता कमी झाल्यामुळे भिंगांची अभिसारी शक्ती कमी होते. दुसरं, नेत्रगोल उघड झाल्याने डोळ्याचे भिंग आणि डोळ्यातील दृष्टीपटल यांच्यातलं अंतर हे कमी होतं. दोन गोष्टी या ठिकाणी महत्वाच्या आहेत. डोळ्याचे भिंग आणि डोळ्यातील दृष्टीपटल यामधलं अंतर कमी होत आहे. कशाबद्दल बोलतोय आपण? दूरदृष्टीतेबद्दल आपण बोलतोय. इथे बहिर्वक्र भिंग, तुमचं बहिर्गोल भिंग जे आहे ते निराकरण करणार आहे आणि तो धनशक्तीचा चष्मा असणार आहे. ज्यांचा नंबर हा पॉझिटिव्ह आहे त्यांनी समजायचं आपल्याला दूरदृष्टीता नावाचा दोष झालेला आहे. वृद्धदृष्टीता काय आहे? प्रिसबायोपिया. वय वाढत गेलं, समायोजन शक्ती कमी होणे. इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, समायोजन शक्ती कमी होते. स्नायू जे आहे ना ते आपला जो बदल करायला पाहिजे ना तो बदल करण्याची क्षमता गमावतात स्नायू. इंटरेस्टिंग आहे. आणि मग निकटतम बिंदू हा डोळ्यापासून मागे सरकतो, त्यांना चष्म्याशिवाय जवळच्या वस्तू स्पष्टपणे सुस्पष्टपणे दिसत नाही वृद्धदृष्टीतेमध्ये. आणि काही जणांना दोन्ही दोष होतात, त्याला द्विनाभीय भिंगाची आवश्यकता असते. ओके, दोन्ही म्हणजे निकटदृष्टीता दूरदृष्टीता. मग आपण बघतो की चष्म्यामध्ये एक लहानसा मध्ये असा टिंब असतो, बिंदू असतो, तो मग जवळचं बघण्यासाठी आणि लांबचं बघण्यासाठी दोन्ही त्याच्यामध्ये वापरलेले असतात. वस्तूचा आभासी आकार त्या संदर्भात या ठिकाणी दिलेला आहे. बहिर्वक्र भिंगाची, अंतर्गोल भिंगाची उपयोग दिले आहे, हे महत्वाचं आहे. अंतर्गोल भिंग कुठे कुठे वापरला जातो? पहिला मुद्दा, तुम्हाला लघुदृष्टीतेमध्ये वापरला जातो की दूरदृष्टीतेमध्ये, तो एक सोपा प्रश्न आहे. पण जे वैद्यकीय उपकरण आहे, स्कॅनर आहे, CD player आहे, जिथे लेझर किरणांचा वापर केला जातोय का, तिथे अंतर्गोल भिंग आहे. दरवाज्यावरची जी नेत्रदर्शिका आहे ना, ते संरक्षण उपकरण, तिथे अंतर्गोल भिंग आहे, कारण ते मोठं दृश्य आम्ही बघतोय. चष्म्यामध्ये निकटदृष्टीता दोषाचं निराकरण करण्यासाठी अंतर्गोल भिंग आहे. विजेरीमध्ये बल्बद्वारा निर्माण तिथे हे आहे. कॅमेरा, दुर्बीन, दूरदर्शितेमध्ये सुद्धा या ठिकाणी भिंग आहे, पण इथे बहिर्गोल भिंगाचा वापर आहे. बघा, या कॅमेरा, दुर्बीन, दूरदर्शितेमध्ये इथे बहिर्गोल भिंग आहे, ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. आणि याच्यामध्ये अंतर्गोल भिंग सुद्धा असतात काही प्रमाणात, तुम्ही जर बघितलं पुढे, पण बहिर्गोल भिंग या ठिकाणी. आता बहिर्गोल भिंगाचे उपयोग, पहिला म्हणजे साधा सूक्ष्मदर्शक जो आहे ना, एकदम साधा, तिथे बहिर्गोल भिंग वापरला जातो. मोठी आभासी सुलट प्रतिमा साध्या सूक्ष्मदर्शकामध्ये तयार होते आहे, त्याला आम्ही विशालक असं सुद्धा म्हणतो. मोठी तयार होते प्रतिमा, आपण ते साधा भिंग बघत असतो ना, तो त्याचा उपयोग आपण बघतोय, घड्याळ दुरुस्त करणारे, रत्न पारखणारे त्या ठिकाणी आहे. दुसरा संयुक्त असतो. संयुक्त म्हणजे दोन नेत्रिका या ठिकाणी जोडलेल्या असतात. संयुक्त आणखी हा जास्त पॉवरफुल असतो हा, म्हणजे लहान आकाराच्या वस्तू जर आम्ही इकडे वरती बघतोय, पण रक्तकणिका बघायची आहे, वनस्पतीचे पेशी बघायचे आहे, सूक्ष्मजीव बघायचे आहे ना, तिथे हा म्हणजे याच्यामध्ये नेत्रिका आणि पदार्थ भिंग असे दोन बहिर्वर याचा हा बहिर्गोल भिंग बनलेला असतो. एक नेत्रिका आहे आणि एक पदार्थ भिंग आहे. बघा बरं का, इथे फक्त एवढंच लक्षात ठेवा, संयुक्तमध्ये एक नेत्रिका आहे आणि एक पदार्थ भिंग आहे, आणि थोडंसं जास्त डीपमध्ये बघण्यासाठी याचा वापर होतोय. दूरदर्शी दुर्बीण कशासाठी बघा, आम्हाला अतिदूरची वस्तू जी आहे ती स्पष्टपणे आणि विशालित स्वरूपात बघायची आहे बारकाव्यासह. आम्हाला तारे बघायचे, ग्रह बघायचे, खगोलीय वस्तू बघायची आहे. दूरदर्शिका या ठिकाणी आहे. अपवर्तनी दूरदर्शक ज्यामध्ये भिंगाचा वापर केला जातो. परावर्ती दूरदर्शक आरसे आणि भिंग दोन्हींचा वापर केला जातो. बघा बरं, अपवर्तनीमध्ये फक्त भिंग आहे, परावर्तीमध्ये आरसे सुद्धा आहे, इथे लक्षात ठेवायचं आहे. आणि मग इथे नेत्रिकेसाठी वस्तूचे कार्य जे आहे प्रतिमा ती करत असते, अंतिम प्रतिमा तयार होत असते. पदार्थ भिंग हे मोठ्या आकाराचे, जास्त नाभी अंतर असणारे असते. ओके, म्हणजे पदार्थ भिंग आणि नेत्रिकेमधला थोडासा फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा. पदार्थ भिंग हा कधीही मोठा असतो नेत्रिकेपेक्षा, तेवढं एक लक्षात ठेवा या ठिकाणी. बस, नेत्रिका भिंग जे आहे ते लहान असते, अंतर सुद्धा त्यांचं कमी असतं, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि या दोघांपासून मग तो संयुक्त त्या ठिकाणी हे तयार होत असतो. प्रकाशीय उपकरणं, कॅमेरे, प्रोजेक्टर यामध्ये सुद्धा चष्म्यामध्ये बहिर्गोल भिंग, आंतरगोल भिंग दोन्ही वापरलेले असतात, आपल्याला माहिती आहे. वेगवेगळ्या दृष्टीदोषासाठी ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता दृष्टी सातत्य एक मुद्दा आहे बघा लहानसा, आणि या दृष्टी सातत्यामध्ये ना 1/16 बस एवढं लक्षात ठेवा. एखादी प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणली ना, ती 1/16 सेकंदापर्यंत आपल्या डोळ्यासमोर असते. त्याचा वापर करून या ठिकाणी हे जे टीव्हीवरचे दृश्य वगैरे सगळे आपण बघतो का, ते तिथून तयार होतात. वस्तूची प्रतिमा नेत्रभिंगाद्वारे दृष्टीपटलावर तयार केली जाते. वस्तू आपल्याला दिसते, वस्तू जोपर्यंत डोळ्यासमोर आहे तोपर्यंत तर ती दिसतेच, पण डोळ्यापासून दूर केली तरी ते 1/16वा भाग सेकंदाचा जो आहे तोपर्यंत ती दिसते. आणि याच्यातून मग ते दृष्टी सातत्य हा परिणाम आम्ही आणत असतो. टीव्ही वगैरे तुम्ही जेव्हा बघतात तेव्हा त्याच्यामध्ये हा परिणाम साधलेला असतो. आता मानवी डोळा जो आहे तिथे प्रकाश संवेदी पेशी असतात, त्यामधल्या एक दंडाकार पेशी आणि दुसऱ्या शंक्वाकार पेशी तुम्हाला माहित असल्या पाहिजे. यावर प्रश्न आले, दंडाकार पेशीचं नेमकं हे काय आणि शंक्वाकार पेशीचं हे काय. बघा, दंडाकार पेशी या तीव्रतेला प्रतिसाद देतात, मेंदूस प्रकाशाच्या तेजस्वितीचं हे त्या करता आहेत. बघा, मेंदूस प्रकाशाच्या तेजस्वितीची किंवा अंधुकतेची माहिती त्या पुरवतात. बघा काय, दंडाकार पेशी तेजस्विता, तीव्रता, आणि शंक्वाकार पेशी रंग. बस, शंकूमध्ये रंग लक्षात ठेवा आणि दंडामध्ये तेजस्विता लक्षात ठेवा, एवढंच लक्षात ठेवा, इथे जास्त लक्षात ठेवायची गरज नाहीये. त्यावरच प्रश्न येतो. रंगांध व्यक्ती सुद्धा असतात. रंग आंधळेपणा कोणत्या दोन रंगाच्या बाबतीत असतात ते मला सांगायचंय. आलं इथे उत्तर, तांबडा रंग आणि हिरवा रंग, दोन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला रंग आंधळेपणा संदर्भातला मुद्दा हे करतात. मेडिकलमध्ये सुद्धा ते चेक केल्या जातात. मित्रांनो, अशा पद्धतीने अभ्यास कट्टा ॲप आहे, आपण अभ्यास करतो आहे. संध्याकाळी सकाळी डेली लाईव्ह सेशन चालू आहेत, तुम्ही ॲपवर जाऊ शकतात आणि डेली सेशन बघू शकता. थांबतोय, धन्यवाद.